आणि सध्या अंजली दमानिया बोलतायत, थेट जाऊयात.
आहेत आणि त्यात Sharad Pawar म्हणाले सुद्धा होते एकदा की धनंजय मुंडेंचे अनेक कारनामे आम्हाला पाठीशी घालायला लागले आहेत, तर त्याच्याच कारनाम्यांपैकी एक कारनामा म्हणजे वाल्मिक कराड आणि अशा लोकांना मोठं करून जी दहशत पसरवली जाते ती कुठेतरी थांबवायला हवी. म्हणून आम्ही ठरवलंय की आम्ही या मोर्चात न भाग घेता कलेक्टरच्या ऑफिसच्या बाहेर आम्ही जी थोडी थोडकी माणसं मुंबईहून आली आहे ती आम्ही बसणार आहोत आणि ज्या ज्या लोकांना चांगल्या लोकांना साथ द्यायची असेल त्यांनी तिथे साथ द्यावी, नाही दिलं तरी काही नाही, पण आम्ही जोपर्यंत वाल्मिक कराडला अटक होत नाही आणि धनंजय मुंडेंना त्यांचं मंत्रिपद सोडायला आम्ही भाग पाडत नाही तोपर्यंत आम्ही तिथे ठिय्या आंदोलन द्यायचं ठरवलंय. कारण आम्हाला धनंजय मुंडे सारखे मंत्री नकोत. जे आमच्या राज्यासाठी कायदे बनवणारे मंत्री जर गुन्हेगार असतील, त्या प्रवृत्तीचे असतील तर असे मंत्री आम्हाला नकोत. म्हणून त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला भाग पाडू आणि बीडची जनता सुद्धा भाग पाडेल याची मला खात्री आहे.
तुमच्याकडे एक कॉल आला होता आणि त्याचा रेफरन्स देत तुम्ही असं म्हणालात की त्या आरोपींचा खून झाला आहे किंवा आरोपी प्रेत सापडलेत वगैरे.
कसं आहे, रात्री 11:15 ते 11:30च्या मध्ये मला एका व्यक्तीने दोन माझे नॉर्मल कॉलवर केले आणि म्हणाले की तुम्ही व्हॉट्सॲप कॉलवर या. व्हॉट्सॲप कॉल माझे अननोन नंबरसाठी सायलेन्स असल्यामुळे मी त्यांना नुसतं टेक्स्ट केलं, तुमची माहिती जी आहे ती तुम्ही मला टेक्स्ट करा. त्याच्यावर त्यांनी मला व्हॉइस मेसेजेस टाकले आणि त्याच्यापैकी पहिले दोन मेसेजेस मी टाकल्या टाकल्या त्यांनी मी वाचलं, ब्लू टिक दिसल्याबरोबर त्यांनी ते डिलीट केले. तर त्याच्यात त्यांनी असं म्हटलं होतं की ह्या तिन्ही आरोपी पुढे मिळणार नाहीत कारण त्यांचे मर्डर झालंय आणि तीन प्रेतं जी आहेत ती कर्नाटकाच्या बॉर्डरवर मिळाली आहेत. आता ह्याच्यात किती तथ्य आहे किती नाही आहे, तो राजकीय पेरलेला होता की नाही मला नाही माहिती, पण ही माहिती मी SPंना काल रात्रीच दिली आहे. त्याची चौकशी त्यांनी केली असेल, खरं त्याच्यात तथ्य आहे की नाही मला माहीत नाही, पुढे याच्यावर कारवाई काय झाली मला माहीत नाही, पण ती चौकशी करायला मी आता SP कार्यालयात जाणार आहे आणि काय काय झालंय त्याची इत्थंभूत माहिती घेणार आहे.
तुम्ही तुमची दुसरी भूमिका घेतली कलेक्टर ऑफिस समोर बसण्याची आणि त्यासोबत तुमचं असं म्हणणं आहे की हा सगळा पॉलिटिकल ड्रामा आहे आजचा, पण ह्या सर्वपक्षीय वेगवेगळ्या समाजातले लोक स्वयंस्फूर्तीनं या आजच्या मूकमोर्चामध्ये सहभागी होत आहेत, तर याला पॉलिटिकल ड्रामा तुम्ही असं का म्हणताय?
नाही, कारण मला जेव्हा कळलं बुधवारी की Sharad Pawar त्याच्यात येणार आहेत, जितेंद्र आव्हाडांनी ट्विट केलंय की ते पोहोचणार आहेत, तर त्या लोकांबरोबर मला जाण्याची बिलकुल इच्छा नाही. कारण मला सुरुवातीला जेव्हा मंगळवारी कळलं होतं की वारकरी समाजाचे लोक करणार आहेत आणि इतर साधे साधी माणसं येऊन करणार आहेत, म्हणून तसं असतं तर मी नक्कीच गेले असते. पण Sharad Pawar, जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर, सुरेश धस सारख्या लोकांबरोबर जायची माझी बिलकुल इच्छा नाही. जर हे कुटुंब पण जाणार असेल तर मी डिस्टन्स ठेवून मागे नक्कीच त्यांचं समर्थन म्हणून चालेन, पण या राजकीय लोकांबरोबर बिलकुल जाणार नाही अशी मी भूमिका घेतली.
ताई, तुम्ही असं म्हणालात की तुम्ही एसपींना फोन करून माहिती दिली.
नाही, तुम्ही ड्रामा म्हणलात म्हणा.
एसपी असं म्हणता आहेत की मला या संदर्भात म्हणजे अशा अशा पद्धतीची कुठलीही माहिती समोर आलेली नाही, म्हणजे अशी घटना घडली का किंवा काय याबद्दल कुठे समोर आले नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांनी मला असं सांगितलंय की आतापर्यंत कन्फर्मेशन काही नाहीये, पण त्याची चौकशी काय झाली आहे, कॉल ट्रॅकिंग झालंय का, किंवा कोणाचा कॉल होता, कारण त्यांना नंबर वगैरे सगळंच दिलेलं आहे. तर याच्यावरनं आता पुढे चौकशी ते काय करतायत, कुठून त्या माणसाला ती माहिती मिळाली, हे त्यांचं विचारण्याचं काम त्यांचं आहे.
आणि एक मोठी बातमी आहे, भाजप प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांचं.